हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आता इथे दामिनीने म्हटल्यामुळे पारूला इथे त्या वारकऱ्यांचे पाय चेपायला सांगतात. तर आता पारू पुढे येते आणि ही जी दिशा आहे ती पाठीमागे जाऊन बसते. त्याचनंतर पारूला आनंद झालेला आहे की तिला वारकऱ्याची सेवा करायला मिळेल. पारू बसल्या बसल्याच लगेच त्यांना नमस्कार करते आणि त्यांच्या पायाला मालिश करायला सुरुवात करते. पारू आता एक एक करून सगळ्या बायकांच्या पायाची मालिश करून देत असते. तर आता इथे त्या बायका खूप आनंदात आणि भरभरून पारूचं कौतुक करत असतात, कारण अगदी मऊ लुसलुशीत हाताने पारू एकदम मस्त मालिश त्यांना करून देते. त्यावेळी आता ही दिशा बोलते की ही पारू इथेही फुटेज खायला लागली, तरीसुद्धा आता इथे तिला तिचा राग येत असतो. त्याचनंतर आता मालिश करून झाल्यानंतर इथे दिंडीतले वारकरी जे आहेत ते जायला निघतात आणि जायच्या वेळीसुद्धा ते भजन गा गात असतात. पण जायच्या आधी ते अंगणात टाळा मृदुंगाच्या गजरात इथे मस्त फुगडी वगैरे खेळत असतात आणि त्यांचं भजनसुद्धा चाललेलं असतं. इकडे अहिल्या ते सगळं पाहत असते आणि छान मस्तपैकी ते इथे डान्सही करत असतात. त्याचवेळी आता ते डान्स करत असतानाच इथे ही जी दिशा आहे ती पाहते की पारू जी आहे ती यांच्यात सगळ्यांत मिक्स झालेली आहे. प्रिया आणि पारू मस्तपैकी त्या सगळ्यांमध्ये फुगडी खेळते. त्यावेळी इकडे ही दिशा हेच तिच्या डोक्यात असतं की कधी एकदा मी या पारूला इथून बाहेर काढेल. त्याचनंतर आता ज्यावेळी प्रिया आणि दिशा फुगडी खेळायला जातात त्यावेळी आता दामिनीला सुद्धा वाटतं की तिने सुद्धा कोणाबरोबर तरी फुगडी खेळावं. इकडे आदित्यचे बाबाही खूप एन्जॉय करत असतात. अहिल्या जी आहे ती इथेच पारुप्रियाची फुगडी पाहत असते आणि त्याचवेळी दामिनी अहिल्याला म्हणते की वहिनी तुम्हीही चला ना माझ्याबरोबर फुगडी खेळायला. त्यावेळी अहिल्या बोलते की नाही नाही तू जा, असं म्हणत दामिनीला राग येतो आणि ती तिथून दुसऱ्यासोबत खेळण्यासाठी जाते. ती आदित्यला सुद्धा विचारते की तू माझ्याबरोबर फुगडी खेळतोस का, पण आदित्यही नाही बोलतो. त्यानंतर आता ही जी दिशा आहे ती पारूबरोबर फुगडी खेळायला येते. आता तिच्या डोक्यात फक्त एकच असतं की काहीही करून या पारूला मी इथून पाडणार. तर आता फुगडी खेळत असतानाच ती दिशा पारूला बोलू लागते की पारू तुला माहीत आहे का, मला तुझ्या मंगळसूत्राचं सिक्रेट माहीत आहे बरं का, असं म्हणत ती तिचं मंगळसूत्र वरती काढते, तेही फुगडी खेळतानाच. आणि आता इथे दिशा जी आहे ती बोलते मी हे सगळं आत्ताच अहिल्याला सांगू शकते, चल मी आत्ताच सांगते. तर आता पारू जी आहे ती काही बोलणारच असते, तेवढ्यात ही दिशा तिला झटका देते आणि तिला पाडते. पारू पडणारच असते, तेवढ्यात आदित्य तिला पकडतो आणि त्याचवेळी पारू वरती आलेलं मंगळसूत्र आतमध्ये टाकते. इकडे आदित्यला पारूला झटका दिल्यामुळे खूप राग येतो. आदित्य या दिशावरती ओरडू लागतो. दिशा बोलते की सॉरी सॉरी, माझ्याकडनं चुकून झालं, असं म्हणत आता दिशा इथे माफ माफी मागते.
आणि त्याचनंतर आता इथे सगळ्यांचं लक्ष त्या दोघींकडे जातं. तेवढ्यात आदित्यचे बाबा सगळ्यांना बोलतात की खरंच तुम्ही आलात, आम्हाला खूप छान वाटलं आणि तुमच्यामुळे आमचे पंढरपूरचे दर्शनही झाले. त्याचनंतर आता असं बोलल्यानंतर ते आता त्या सगळ्यांचे आभार मानतात की तुम्ही आमच्या घरी आलात म्हणून. ते सगळेसुद्धा इथे येऊन खुशच झालेले असतात. त्याचनंतर आता सगळे वारकरी घरी परततात आणि आता इकडे पारू जी आहे ती आवरत असते. हॉलमध्ये आवरत असतानाच बा दिशा तिथे येते. दिशा आल्यानंतर पारूला बोलते की पारू काय मग कसं वाटलं? तर आता पारू जी आहे ती दिशाला म्हणते मॅडम तुम्ही कशा आहात आणि कशा नाहीत हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर आता दिशा म्हणत असते की मी या घरात फक्त या घराचं उद्ध्वस्त करण्यासाठीच आलेली आहे आणि हे तुला चांगलंच माहिती आहे. लवकरात लवकर मी या घराची मालकीण होऊन तुला दाखवणार आणि तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढणार. आणि त्याचनंतर मी आत्ताच्या आत्ता ओरडून अहिल्याला सांगू शकते की तुझ्या गळ्यात हे आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र आहे ते. त्यावेळी आता तुझं हे सिक्रेट मला माहीत असल्यामुळे तू असं नजर खाली ठेवून माझ्याशी बोलायचं, माझ्यासमोर नजरेला नजर नाही मिळवायची, कळलं तुला? तर आता पारू तिला काहीच बोलत नाही. त्यानंतर पारू म्हणत असते की हे पहा, तुम्ही या घराच्या वाईटाशी टपला आहात, मला हे चांगलंच माहिती आहे, पण तुम बरोबर आतापर्यंत काय काय झालंय हे तुम्ही नक्की आठवा. तुमची डाळ कुठे शिजणार नाही आणि मी शिजूनही देणार नाहीये. तर आता ह्या दिशाला राग येतो आणि दिशा जी आहे ती पारूला म्हणते की त्या सगळ्याचा एक एक करून मी रिव्हेंज घेणार. तुला वाटतं का मी रिव्हेंज घेणार नाहीये? तर आता इथे पारूला कळते की आता ही दिशा जी आहे ती काही बदलली वगैरे नाहीये, खरं तर ही बदला घेण्यासाठीच इथे आलेली आहे. तर आता इथे पारूला तिचा खूप राग येतो, तरी पारू तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी पारू जी आहे इथे आदित्यला कॉफी घेऊन आलेली आहे आदित्यच्या रूममध्ये, पण आदित्य तिला इग्नोर करत असतो. त्याचनंतर पारू आदित्यला आवाज देते की आदित्य सर कॉफी घ्या, पण तो लक्षच देत नाही. त्यानंतर ती तिच्या बांगड्या वाजवते, तरीही तो लक्ष देत नाहीये. तर आता पारू जी आहे तिला वाटतं की आदित्यचं लक्षच नाहीये म्हणून ती जायला लागते. ती जायला लागणारच तेवढ्यात आदित्य तिचा हात पकडतो. हात पकडल्यानंतर पारूला आदित्य बोलतो की तू एवढंच प्रेम करते माझ्यावर, हे बघ तुम्हाला म्हणू शकत नाहीये. तर आता पारू काहीच बोलत नाही. पारू बोलते की मला वाटलं तुम्ही बिझी असाल म्हणून मी चालले होते. तर त्याचवेळी आदित्य जो आहे तो बोलतो की हे बघ पारू, मी तुला सगळ्यात जास्त महत्त्व देतो या कामापेक्षाही जास्त, त्यामुळे तू माझ्यासोबत राहू शकतेस आणि हा जो काही बांगड्यांचा आवाज तू काढला होतास ना तो मला प्रचंड आवडला, असं म्हणत तो तिचा हात हातात घेऊन त्याला किस करणार असतो. तेवढ्यात पारू पाठीमागं घेते. इकडे आदित्य तिच्या गळ्यामध्ये हात टाकतो आणि त्यानंतर पारूला कळते की आदित्य सर आता रोमॅन्टिक झाले आहेत.
तेव तेवढ्यातच पारू जी आहे ती आदित्यला म्हणते की आदित्य सर, मला श्रीकांत सरांना गोळी द्यायची आहे, असं म्हणत ती आता तिथून सटकते आणि आदित्यला मिठी मारण्याच्या आतच तिला ती ती तिथून निघून जाते. पण आदित्य तिला पकडायला जातो, पण यावेळी मात्र पारू त्याच्या हाती लागत नाहीये. ती अचानक बोलते की श्रीकांत सरांना गोळी द्यायची राहिली आणि हा डचकतो आणि घाबरतो आणि पाठीमागे येतो. तर आता ती बोलते की श्रीकांत सरांच्या आधीच मलाच गोळी द्यायची वेळ येईल, असं म्हणत पारू तिथून निघून गेलेली आहे. त्यानंतर आता ही जी दिशा आहे ती मारुतीकडे आलेली आहे आणि मारुतीला म्हणत असते की मला माहीत आहे तुझ्या मुलीनेच तुला फसवलं आहे, काय अवस्था करून ठेवली आहे तुझी, तुला ना तिकडे मान वर करून जाता येते ना काही. त्यावेळी आता दिशा म्हणत असते की असं एखाद्या मुलीने आपल्या बापाला फसवलं की खूप वाईट अवस्था होते, तिथं तर कोणाला माहीतही नसेल की तुम्ही नाराज आहात आणि कोणाचं तुमच्याकडे लक्षही गेलं नसेल, असं इथे मारुतीला ती सांगत असते. पण स्वतःच्या पोटच्या मुलीनेच बापाला धोका दिल्यावर बाप तरी काय करू शकतो, तिने असं वागायला नको होतं. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.